नामदेव शास्त्रींनी संताची व्याख्या सांगितलेली आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. या त्यांच्या व्याख्येप्रमाणे, ज्ञानेश्वरीतल्या ज्ञानाप्रमाणे सैनिक समाज पार्टी रोज त्यांचं कीर्तन प्रवचन ऐकत असते. त्यानुसार सैनिक समाज पार्टीने त्यांच्या त्या व्याख्येनुसार असं ठरवलंय, कर्मयोगी. कर्मयोगी म्हणजे प-, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीरसिंह परमार सर आणि नामदेव शास्त्री ह्या तीन आजच्या प्रेझेंट काळातल्या विभूतींना सैनिक समाज पार्टीने आयडॉल समजवलं आहे. दिशा देणारे आहेत. दिशा आम्ही सैनिक समाज पार्टी ही शेतकऱ्यांची आणि सैनिकांची पार्टी आहे. शेतकऱ्यांनी महान तपश्चर्या केलेली आहे, कार्य केलेलं आहे. या देशातल्या जनतेची भूक भागवण्याचं महापुण्य केलेलं आहे. तसंच देशाला संरक्षण देण्यासाठी या सैनिक समाज पार्टीमध्ये सामील झालेल्या सिटीजन सोल्जरांनी जीवाची बाजी लावून देशाचं सीमेवर जाऊन रक्षण केलं आहे. म्हणून या दोन गटाला चिंता वाटते की आपण सुरक्षित ठेवलेला, पोटभर जेवू घातलेला समाज हा या राजकारणातील भ्रष्टाचार्यांनी, वंशवाद्यांनी आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी लुटला आहे, लुटत चालले आहेत. त्यामुळे आपण काहीतरी केलं पाहिजे. आपल्या समाजाला आपण संरक्षित केलं पाहिजे, कारण समाज हा अंडर प्रेशर आहे, ह्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांच्या दबावात आहे. मग ह्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना जरी ताकद मोठी असली तरी ती ध्येयवादी सैनिक समाज पार्टी पुढे अजिबात ताकदवार नाहीत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने ह्या जे तीन विभूतींना आयडॉल मानलेला आहे, त्यामुळे सैनिक समाज पार्टीमध्ये ओढा सुरू झाला आहे. महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेला या सैनिक समाज पार्टीची विचारधारा पसंत पडत चालली आहे आणि आधार मिळत चालला आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध कारवाई करण्याचा आधार जो असेल तो सैनिक समाज पार्टी देणार आहे. काल मला दोन तीन ठिकाणचे फोन आले, त्यांच्यावर जो अन्याय केला आहे प्रशासनातील अधिकाऱ्यांनी वगैरे, त्यांच्यासाठी मी एक काही जाहीर नोटीस वगैरे पाठवलेली आहे, कारण सगळा समाजच फाटला आहे.
आता जो गाजलेला मुद्दा आहे तो विषय आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचा विषय आहे. त्यामध्ये जे सपोर्टर करतात, काही विरोध करतात, काही त्यामध्ये सुद्धा माणुसकीचा लवलेश नाही. सुरेश धस त्या बाजूने लढत होते, परंतु काल परवा त्यांनी कोणाची तरी भेट घेतली म्हणून त्यांना टार्गेट केला गेला आहे. तरी पण आम्ही सैनिक समाज पार्टी असा त्या कुटुंबाला मानवतेचा आधार देत आहे आणि मानवता ही सर्वश्रेष्ठ अशी ताकद आहे, अज्ञात शक्ती आहे आणि ह्या अज्ञात शक्तीला परमेश्वर म्हणतात आणि ह्या अज्ञात शक्तीमुळे हा देश सुरक्षित आहे, समाज सुरक्षित आहे. परंतु ज्या काही त्यांना या लोकांच्या अडचणी येत आहेत त्यांच्यावर मात करण्यासाठी सैनिक समाज पार्टीला राजकारणात भाग घ्यावा लागणार आहे. आधी आपण तयार झालो आहे, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक सैनिक समाज पार्टीची गर्दी वाढत चालली आहे. मी कालच एका पक्षाचं प्रदेशाध्यक्षाचं एक मत ऐकलं की त्यांना करोडो सभासद करायचे आहे. अरे स करोडो करायचे आहेत, पण सैनिक समाज पार्टीमध्ये करोडो सभासद होऊन आलेले आहेत. आमच्याकडे लालचग्रस्त आणि भीतीग्रस्त नागरिकाला वाव नाही, ते तुमच्याकडे घेऊन टाका. आमच्याकडे स्वयंस्फूर्तीने सज्जनतेने येणारा नागरिक आणि तोही नव्वद टक्के समाज हा सैनिक समाज पार्टीला जोडत चाललेला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने या तीन विभूतींना तीन विभूतींना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष बलबीरसिंग परमार साहेब आणि महाराष्ट्राकरता ज्ञानेश्वरीचे गाढ्या अभ्यासक असणारे नामदेव शास्त्री यांना आयडॉल मानलेला आहे आणि त्यांच्या ज्ञानाच्या आधाराने, आशीर्वादाने सैनिक समाज पार्टी कार्यरत झालेली आहे आणि त्यांच्यामुळे सैनिक समाज पार्टी या महाराष्ट्रामध्ये दुष्ट प्रवृत्तींना राजकारणात हद्दपार करणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार आहे, ही महाराष्ट्रातील जनतेची अपेक्षा आहे. जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.